Ramjan Eid निमित्त मुस्लिम बांधवांना मिठाई वाटून आणि पुष्पगुच्छ देऊन शुभेच्छा देण्यात आल्या. राष्ट्रवादी शरद पवार गटाचे उपाध्यक्ष बंटी लांडगे यांच्या वतीने गंगाचाळ येथील मस्जिद येथे हा स्तुत्य उपक्रम राबवण्यात आला. ईद हा मुस्लिम बांधवांचा सर्वात मोठा सण मानला जातो. या प्रसंगी बंटी लांडगे यांच्या वतीने मुस्लिम बांधवांना मिठाई वाटप करून आणि पुष्पगुच्छ देऊन त्यांना ईदच्या शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी मुस्लिम बांधवांनी बंटी लांडगे यांचे आभार देखील मानले. लांडगे यांच्या वतीने ईद निमित्त दरवर्षी विविध उपक्रम राबवले जातात.
पवित्र रमजान ईद आहे आज. रमजान ईद हा केवळ आनंदाचा सण नसून त्यामागे समर्पण, संयम, दानशूरता आणि मानवतेचा महान संदेश आहे. या पवित्र दिनी आपण एकमेकाप्रती प्रेम, सहकार्य व सद्भावना व्यक्त करूया. सर्व मुस्लिम बंधू भगिनींना ईद निमित्त सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आम्ही दरवर्षीप्रमाणे याही वर्षी ईदला वेगवेगळे कार्यक्रम राबवत असतो. यामागचा उद्देश की सर्व सर्व जाती धर्म, आता सध्याला भरपूर भारतामध्ये जातीवाद झालेला आहे. हे जातीवाद कुठेतरी कमी व्हावा, सगळं भावासारखे, बंधुतासारखे राहावे, हेच आमचा संदेश आहे. आज रमजान ईद निमित्त गुलफोशीचा कार्यक्रम, त्यांना गुलाबाचे फूल देऊन शुभेच्छा दिल्या व मिठाई वाटप केली.